हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहे सगळे? सगळे ओके असेल, असायलाच पाहिजे. मी तुमची snehal माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर आज आहे बैलपोळा आणि बैलपोळांच्या सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर इथे मी पहिल्यांदा सकाळी उठली आणि फ्रेश वगैरे झाली, अमूल्याला रेडी केलं आणि तिला सोडून दिलं मी स्कूलमध्ये, कारण आज तिच्या स्कूलमध्ये तान्हा पोळा होता. कारण तान्हा पोळ्याची सुट्टी राहते सगळ्यांना, जे कर म्हणतो त्याला आपण, त्या दिवशी कर असते आणि करीची सुट्टी असते, त्या दिवशी तान्हा पोळासुद्धा असतो. पण आज त्यांनी काय केलं की मग आणखी संडे पण येतो नंतर, उद्या सॅटरडे आहे आणि संडे आहे, त्यामुळं मग ते मंडेला प्रोग्राम होणार होता, कारण मग ते 2 दिवस लेट जाणार होता. त्यामुळे त्यांनी काय केलं की बैलपोळ्याच्या दिवशी हा तान्हा पोळ्याचा सजावटचा सगळा कार्यक्रम करून घेतलेला होता. तर मी अमूल्याला जो घरचा बैल होता, मला तर एकदम अचानक मॅडमचा दुपारचा वेळेस मेसेज आलेला की तुम्ही तुमच्या मुलांना बैल सजवून पाठवा म्हणून. तर मला त्यावेळेस काही सुचलंच नव्हतं, कारण फर्स्ट टाईम आणि अमूल्या याच वर्षी शाळेमध्ये जायला लागली. आता नेमकं असते काय, मी घेतला आपला जो बैल होता घरचा, छान मोठासा असा, आता डेकोरेटचं काही सामानसुद्धा नव्हतं माझ्याकडे, तर मग मी थोडंफार त्याला जे घरी होतं त्याचंच <laughs> यूज करून थोडंसं सजवून घेतलं आणि छान सजलेला होता थोडाफार. अमूल्य उठलीसुद्धा आज, मेन म्हणजे रडलीसुद्धा नाही, नाही तर ती काय करते रोज काही ना काही काही ना काही थोडीशी रडत राहते. आणि आज छान फ्रेश उठली, नवीन ड्रेस घालायचा होता आणि बैलसुद्धा न्यायचा होता. पण झालं असं की जेव्हा मी अमूल्याला स्कूलमध्ये सोडून द्यायला गेली ना, त्या टाईमला अमूल्या रडायला लागली. म्हणजे तिला फक्त मी जर सोडून दिलं ना स्कूलमध्ये तर ती रडते, हे नक्की आहे. त्या कारणानं मी ना तिला सोडून देणंच सोडलेलं आहे, म्हणजे शाळेमध्ये ती फक्त जाते ना, तिच्या बाबासोबत जाते. तर आज गेलो होतो आम्ही, पण तिथे गेल्यावर ती रडली थोडी आणि थोडी रडल्यानंतर मी तिला समजावून सांगितलं आणि ती थोडी शांत झाली. तर आता पुढे आणखीन काय काय करायचं आहे ते पण मी तुम्हाला सांगते, कारण आज बैलपोळा असल्या कारणाने भरपूर साऱ्या गोष्टी आहे आणि पूजा आणि असं पूजासुद्धा करायची आहे. आज पुरणपोळीसुद्धा करायची आहे आणि त्यासाठी खूप टाईम लागते. तर काय काय बनवणार मी ते पण तुम्हाला सांगते आणि काय काय करणार आहे ते पण तुम्हाला सांगते. तर इथे पूजा कशी करायची ते सुद्धा तुम्हाला मी माहिती देणार आहे त्याबद्दल. तर चला भेटूया पुढे की आज नेमकं काय काय होणार आहे. मी तर खूप एक्साइटेड आहे, कारण तुम्हाला video शेअर करण्यासाठी तर आणि तुम्हाला दाखवण्यासाठी सुद्धा की आमच्या घरी बैलपोळ्याला नेमक्या कोणत्या कोणत्या गोष्टी होतात, कशा प्रकारे पूजा केली जातात. तर सो बघूया, बाय. तर माझे ना सगळे कामं आवरून झालेले होते आणि मी इथे ना पूजा करायला बसलेली होती. आता पूजा कशी करायची बैलपोळ्याची आणि पिठोळी कशी काढायची ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर तुम्ही हा video पूर्ण बघा.
मी तुम्हाला नेहमीच सांगत असते की जेव्हा आपण पूजा करतो ना, तर पाटाखालची जागा स्वच्छ करून रांगोळी टाकून आणि छान पाट ठेवून आणि कपडा ठेवायचा, म्हणजे कसं आपल्या पूजेला सुरुवातसुद्धा होते. आणि त्याचबरोबर अगोदर आपल्याला करायचं आहे दिवा लावायचा आहे. पण इथे अमूल्यसुद्धा लुडबुड करत होती पूजा करायसाठी.
आता कोणाला माहिती असतं की जेव्हा आपण गणपतीची पूजा करतो म्हणजे सुपारीची पूजा करतो त्याखाली पैसा असतो, पण तो कशा प्रकारचा ठेवायचा, तर ज्या साईडनं सत्यमेव जयते असते ना त्या साईडनं पैसा वरती ठेवायचा आणि नंतर सुपारीचा गणपती ठेवला जातो. तर इथे माझी गणपती पूजा झाली होती, पण मला आणखीन बैल पूजा करायची होती बैलांची. तर हे ना मस्त असं पन्नीमध्ये आम्ही झाकून ठेवलेलं होतं, म्हणजे ठेवून दिलेलं होतं व्यवस्थित, त्यावरती घाण बसणार नाही असं. आणि माझे बैल ना खरंच स्वच्छ होते. आणि इथे ना पिठोडी काढायची होती. तर पिठोडीचं महत्त्व काय आहे, ज्या घरी स्त्रिया आहेत त्या घरी म्हणजे मुली आहेत त्या घरीच पिठोडीचं पीठ म्हणजे असे बाहुल्या काढल्या जातात. म्हणजे हे जे पीठ असतं ना आपलं साधं पीठ घ्यायचं ज्वारीचं आणि त्यामध्ये हळद टाकायची आणि ते पिठोडी काढून घ्यायची. त्यानंतर ना पिठोळीची पूजा करून घ्यायची आणि ना या दिवशी ना उपवाससुद्धा करतात, कारण मूल प्राप्तीसाठी ही पिठोळीची पूजासुद्धा केली जाते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे <clears throat> मुलांच्या आयुष्यासाठी म्हणजे आयुष्य वाढायसाठी सुद्धा पूजा करतात. आणि इथे मी काकडी घेतली होती आणि काकडीचं महत्त्व काय आहे ते हे तुम्हाला मी नंतर पुढे सांगेलच. काकडीची पहिल्यांदा पूजा करून घेतली, दाराला पिठोळीची अशी 5 टिक्के लावून घेतले, हळद कुंकू लावलं आणि त्यानंतर मधल्या प्रत्येक दाराच्या बाजूला असे टिक्के लावून घ्यायचे. आणि हे आहे पळसाचे पानं. आता याचं महत्त्व काय आहे तर ते पण तुम्हाला सांगते. तर हे पानं जे आहे ना हे प्रत्येक ठिकाणी ठेवावं लागतं, दारापुढे, देवापुढे आणि दाराच्या आजूबाजूला दोन्हीकडे, संडास बाथरूमकडे असे पूर्ण सगळीकडे ठेवलं ना की मग कसं की सकाळी झोपेतून जेव्हा आपण उठू त्या टाईमला हे सगळे जे डाहे आहेत ते सगळे डाहे मारबत निघते, कारण विदर्भामध्ये मारबताची प्रथा आहे. तर मारबत निघाल्यानंतर सकाळी ते मारबताबरोबर पाठवले जातात आणि म्हणतात की म्हणजे रोगराई घेऊन जा गं मारबत असं म्हणतात की घरचे.
अमू, ऑटो मागे येईल, ये इकडे, आजीला दवाखान्यात जाऊ दे, ये मा इकडे पटकन. काय पाहिजे? शक्कर, चक्कर. आई, हिला एक राऊंड मारून द्या. आई, हिला एक राऊंड मारून द्या.
आज आई जाणार होते हॉस्पिटलमध्ये, कारण त्यांना रात्रीपासूनच बरं नव्हतं. पण मीच म्हणाली की आई तुम्हाला आणखीन बरं वाटत नाही असं वाटत आहे मला. पण त्याही पण मला म्हणत होत्या की हो मला चक्करसुद्धा येत आहे. तर म्हणून मग मी मामाला बोलावलं आहे ॲटोवाले, कारण घरी तर कोणी नव्हतंच. तर मग मी मामा आलेत आणि त्या हॉस्पिटलमध्ये गेल्या आणि तिथून मला लगेच अर्धा एका तासांनी फोन आला असेल जास्तीत जास्त की मला ॲडमिट व्हायला सांगितलं डॉक्टरांनी. तर मग आम्ही सगळेजण विचारातच बसलो की असं काय झालं बा नेमकं. तर त्यांची शुगर एकदम हाय झालेली होती, म्हणजे 575 शुगर झाली होती, म्हणजे हो 570 का असं काहीतरी वर गेलं होतं, म्हणजे 575 झाली ती शुगर. तर आम्हाला ते एकदम आश्चर्य, इतकं सगळी शुगर कशी काय वाढली. तर अचानकच सगळ्या गोष्टी झाल्या होत्या, पण रात्री शुगर बहुतेक थोडी हाय झाली असेल म्हणूनच त्यांना बरं नव्हतं वाटत. त्यानंतर मग आज सकाळी जरा जास्तच व्हायला लागलं तर मग ॲटो केला आणि त्या गेल्या, ॲडमिट झालेल्या आहेत आणि आता पण हॉस्पिटलमध्येच आहेत त्या. आणि इथे माझा भाऊसुद्धा जेवण करायला आलेला होता, तर त्याला जेवण वगैरे करून दिलं. इथे अमूल्याची मस्ती चालू होत्या आणि मी गॅसचा वटा पुसायला घेतला, कारण माझे सगळे कामं आवरून झालेले होते. पण लक्ष मात्र सगळं हॉस्पिटलमध्ये होतं, कारण आईला बरं नव्हतं आणि त्या कारणानं माझं मनसुद्धा लागत नव्हतं. माझं तर मी तर जेवणसुद्धा केलं नाही, म्हणजे जास्तीत जास्त जे देवामधलं राहतं ना थोडं थोडं त्यातले 2-3 घासं खाल्ले, कारण मलासुद्धा बरं नव्हतं वाटत सकाळपासूनची धावपळीनं. आणि सायंकाळचा टाईम झालेला होता, तर इथे काकडी घेतली होती मी देवाजवळची. पहिले देवाजवळ दिवा लावला, काकडी घेतली आणि त्याचा धागा काढला आणि हे जे दरवाजाच्या मध्ये आहे ना मधोमध, तर ते काकडी अशी मुठीनं फोडून घेतली. आता याचं महत्त्व सांगते मी तुम्हाला. तर ज्या बहिणीच्या पाठीवरती भाऊ असेल, आता जसं मी मोठी आहे आणि माझ्या पाठीवर माझा भाऊ आहे, जो मगाशी मी तुम्हाला दाखवला तो, तर त्या अशा प्रकारे जर भाऊ असेल तर त्या मुलीने किंवा बाईने काकडी देवाजवळ ठेवतात आणि त्याची पूजा करतात. आणि सायंकाळच्या टाईमला जेव्हा पोळा सुटतो, जेव्हा सगळे पोळा सुटला की नंतर मग ते काकडी अशी फोडतात, त्याला कापायची नसते, त्याला फोडायची असते आणि नंतरच ती सगळी काकडी सगळ्यांना वाटायची असते. म्हणजे आज अमूल्याने सुद्धा तेच केलं होतं का स्वतःच्या हाताने काकडी फोडलेली होती. मला सुद्धा भारी वाटलं ती काकडी फोडताना, म्हणजे खूप छान वाटलं. तर तिला सुद्धा एन्जॉय वाटला काकडी फोडण्याचा आणि तिने काकडी फोडली. त्यानंतर सगळ्यांना तो मी प्रसाद वाटला होता, हळद कुंकू आणि त्याच्याच बरोबर होतं साखरसुद्धा, म्हणजे काकडीसोबत साखरसुद्धा टेस्ट येतो, म्हणजे गोडवा आणखीन वाढतो त्याचा. तरी इथे काकडी ते कापायची नसते, मी तुम्हाला मगाशी पण सांगितलं. याचे छान छोटे छोटे मी तुकडे करून घेतले होते. आणि जेव्हा मी बाहेर गेली होती तेव्हा माझ्या मैत्रिणीसुद्धा तिथे होत्या आणि त्यांना हळद कुंकू लावलं आणि त्याच नंतर मी ते प्रसाद दिला होता सगळ्यांना. आणि जे काही आजूबाजूच्या बाया वगैरे माणसं राहतात त्यांना सगळं हा मी प्रसादाचं वाटप केलं होतं. तिथे ना आम्ही सगळे जेव्हा गोळा झालेलो होतो, म्हणजे सगळ्या बायात काकडी पोळा सुटल्यानंतरच सगळ्या जणी काकडी फोडतात, तर म्हणजे असं एन्जॉय वाटतं आणि हा सण ना खरंच खूप भारी असतो.
अमो इकडे ये तू माझ्याजवळ. कुठे गेली, कुठे गेली होती तू?
तर
मी आंबा बघायला.
चप्पल पण नाही काढली, आताच आली वाटतं तू, है ना? माझं तर लक्ष नव्हतं. काय आणलं ग तू हे?
सगळं खिलोने आणले.
बापरे, इतके सारे! कसं आहे हे?
आई, हे गोल गोल फिरते.
गोल गोल फिरते.
गाडीवर बसला बसला.
हो,
गाडीवर उभा राहता राहता.
गाडीवर बसल्या बसल्या.
असा डोळ्यांना घुमते पण ते.
आणखीन काय आणलं?
लाईट डीम आहे का भैया?
बला
हे बोलू नाही, हे हे फुगा.
आ! मी तर घाबरली. हे
हे
हे हे काय आहे? याचा काय होते? आवाज होते.
हे गोल गोल हिंडते, हे वाजवते, हे बलून खेळते.
हे बलून खेळते.
हा.
बापरे, किती खूप सारं सामान आलं. माझ्यासाठी काय आणलं मग?
काहीच नाही आणलं.
काहीच नाही आणलं का बरं? तुला आठवण नाही आली का माझी? आणि दादासाठी काय आणलं?
अरे हे बघ, कशाने बलून.
हो, पण दादासाठी काय आणलं तू?
काही नाही. हे हे दादाचे आहे, हे दोन माझे आहे.
दादाला हे देतो फक्त आणि हे दोन तू घेत.
हे दोन.
आ? अमू, ते तुला स्कूलमध्ये ते सॉन्ग शिकवलं ना, कोणतं आहे ग? हिंदुस्तानचं कोणतं आहे बाळा ते हिंदुस्तानचं सॉन्ग?
हिंदुस्तान है, हम हिंदुस्तान है.
हां, सांग.
चलो कल की बागे जल्दी हाथ बुला ले, नए गुण में मिटने में मिलकर का गए, हम हिंदुस्तान है, हम हिंदुस्तान है. सोलो कर की बागे जल्दी हाथ बुला ले, नए गुण में मिटते में मिलकर अरे खोलून मिलकर ने का गए. हे दे ना खोलून.
आप्पाला उघडून मग.
आप्पा, हे दे ना खोलून.
तर इथे अमूल्य बबुल्स खेळायला लागलेली होती छान, तोपर्यंत मी पण तिच्यासोबत खेळणार आहे. तर आजचा माझा ब्लॉग इथेच संपत आहे आणि आज हा जो मी ब्लॉग बनवला तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.